नमस्कार. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणूक 2024 आली आहे आणि या निवडणुकीमध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे जवळजवळ 53 लोकांनी अर्ज भरलेले आहेत. तसं जर विचार केला तर यातील शिक्षक उमेदवार किती आणि ज्या शिक्षकांनी हे फॉर्म भरलेले आहेत त्या शिक्षकांपैकी खऱ्या अर्थानं शिक्षकाचं डाऊन टू अर्थ या पद्धतीनं शिक्षकांशी प्रश्नांशी सातत्यानं निगडीत काम करणारी लोकं किती, हा खरोखर संशोधनाचा विषय आहे. आज 53 जणांपैकी अनेक उमेदवारांनी दोन, तीन, चार, काहींनी तर चार चार फॉर्म भरलेत. आणि असं असताना खऱ्या अर्थानं शिक्षकांचं प्रतिनिधित्व किती जण करतायत, शिक्षकांच्या समस्यांची जाणीव किती लोकांना आहे, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आम्हाला जर काम करायचं असेल, शिक्षकांना स्वतःच्या प्रश्नाची जर सोडवणूक करायची असेल तर स्वतःमधला शिक्षकांमधला एक उमेदवार निवडून दिला पाहिजे, त्याला मतदान केलं पाहिजे. आज सगळ्यात महत्त्वाचा ऐरणीवरचा प्रश्न म्हणजे जुनी पेन्शन योजना. 2005पासनं जे जॉईन झालेले आहेत त्यांना जुनी पेन्शन योजना लागू नाही, त्यांना नवीन पेन्शन योजना आहे, NPS आहे. आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की शिक्षकांमध्ये खूप मोठी विद्रोहाची भावना आहे. काही लोक 2005च्या आधी जॉईन आहेत आणि नंतर त्यांची मान्यता किंवा त्यांना ग्रँट ही 2005 नंतर आली. त्यांची तर अवस्था न घर का ना घाट का अशी झालेली आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये पेन्शन एका मुद्द्यावरती सुद्धा खूप मोठी चर्चा करण्यासारखी आहे आणि हे दुर्दैवानं करणारं कोणी दिसत नाही. उमेदवारांची काल नाशिकमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर उमेदवारांची एकमेकांशी बाचाबाची होणं, अगदी मेंढरासारखे लोक तिथं भरून आणलेले होते, मेंढरासारखे. आणि हे लोक एवढा खर्च करणार आहेत, ते खऱ्या अर्थानं शिक्षकांचं प्रतिनिधित्व करू शकतील का? हे संस्थाधीश आहेत, मालामाल गबर आहेत, आर्थिक दृष्टीने सक्षम आहेत, एकेकाच्या घरामध्ये आमदारी आहे, आमदारकी आहे, खासदारकी आहे, काहींच्या घरामध्ये भाऊ आमदार आहे, काहींच्या घरामध्ये आई कुणीतरी जिल्हा परिषद सदस्य आहे, कुणी पंचायत समिती सदस्य आहे. आणि एवढं सगळं ती स्वतःच्या पूर्वजांच्या पुण्याईवर शिक्षक आमदारकी लढवायची आणि शिक्षकांचं भवितव्य ठरवण्याचं अधिकार त्यांना द्यायचा. तसं पाहिलं तर विधान परिषद हे वरिष्ठ सभागृह आहे आणि वरिष्ठ सभागृहात त्या पद्धतीनं गुणवत्तावान व्यक्ती जर तिथे गेली, ज्याची शैक्षणिक गुणवत्ता तेवढी असली पाहिजे, ज्याचा शिक्षण कार्यामधला किंवा डायरेक्टली टीचिंगमध्ये किंवा शिकवण्याच्या प्रक्रियेमध्ये, अध्ययन अध्यापन प्रक्रियेमध्ये ज्यांचा सहभाग आहे, अगदी तुमच्या काही शाळांना खडू आणि फळ्यापासनं, आज तर संगणकाचं युग आहे, पण तरी खडूपासनं फळ्यापर्यंतच्या समस्या आजही आहेत. काही शाळांना वेगवेगळ्या पद्धतीनं विद्यार्थ्यांकडून थोडीफार जी फी आहे ती फी वसूल करून स्वतःचे पगार किंवा शाळाचा खर्च, इतर खर्च भागवावा लागतोय. अनेक शाळांमध्ये अनेक अगदी ज्याप्रमाणे जुन्या काळामध्ये जाती व्यवस्था होती त्या पद्धतीनं शिक्षण व्यवस्थेमध्ये सुद्धा आज जाती व्यवस्था आलेली आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे पूर्ण ग्रँट असणारे शिक्षक, निम्मी ग्रँट असणारे शिक्षक, ज्याच्यामध्ये 20%, 40%, 60%, त्यानंतर पुन्हा स्वयंअर्थसहाय्यित आली, नॉन ग्रँट शाळा आल्या, त्यानंतर स्वयंअर्थसहाय्यित आली. म्हणजे या पद्धतीने या चार प्रकारे आपल्या समोर शिक्षणाची व्यवस्था आहे. आणि ज्या ठिकाणी क्रमिक असमानता असते तिथे न्याय होऊ शकत नाही. आणि दुर्दैवानं यावर आवाज उठवणारं कोणीही नाही. कोण उठविल आवाज? कोण उठविल आवाज? कोण उठविल आवाज?